दिवाळीच्या सणात फटाक्यांमुळे होणाऱ्या डोळ्यांच्या दुखापतीचा वाढता धोका लक्षात घेऊन देशातील अग्रगण्य नेत्ररोग रुग्णालय साखळी ए एस जी आय हॉस्पिटलने समाजाभिमुख उपक्रमाची घोषणा केली आहे. या अंतर्गत पंधरा वर्षाखालील मुलांमध्ये फटाक्यांशी संबंधित डोळ्यांच्या दुखापतीसाठी विनामूल्य सल्ला आणि आवश्यक शस्त्रक्रिया केली जाणार आहे. ही सुविधा पंधरा ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ए एस जी आय हॉस्पिटलच्या सर्व केंद्रांवर उपलब्ध राहणार आहे. हॉस्पिटलच्या वतीनं सांगण्यात आले की, दिवाळीच्या काळात फटाक्यांमुळे लहान मुलांना गंभीर डोळ्यांच्या दुखापतींचा धोका वाढतो. दोन हजार तेवीसच्या राष्ट्रीय आकडेवारीनुसार देशभरात फटाक्यांशी संबंधित सुमारे दोन हजार प्रकरणे नोंदवली गेली असून यापैकी साठ टक्के प्रकरणं पंधरा वर्षाखालील मुलांमध्ये आढळलेली आहे. सुमारे दहा टक्के रुग्णांना कायमस्वरूपी दृष्टीहानी झाली आहे. हॉस्पिटलच्या तज्ज्ञांच्या मते, या दुखापतींपैकी सुमारे वीस टक्के अपघात फटाक्यांमुळे होतात. त्यातही तीस टक्के प्रकरणं लहान मुलांमध्ये आढळतात आणि पंच्याऐंशी टक्के रुग्ण हे पुरुष असतात. या उपक्रमाअंतर्गत रुग्णांना केवळ फार्मसी, ॲनेस्थिसिया आणि ऑप्टिकल सेवांचा खर्च सहन करावा लागणार आहे. उर्वरित सेवा पूर्णपणे विनामूल्य दिल्या जाणार आहेत. हा उपक्रम ए एस जी आय हॉस्पिटलच्या सुरक्षित दिवाळी, निरोगी डोळे या अभियानाचा एक भाग आहे. सामुदायिक कल्याण आणि प्रतिबंधात्मक आरोग्यसेवा यावर भर देण्यात येणार आहे.
ए एस जी आय हॉस्पिटलच्या वतीने यंदा एक सामाजिक जिम्मेदारी म्हणून एक आम्ही उपक्रम पूर्ण भारतातल्या सगळ्या केंद्रांवर राबवण्यात येणार आहे. त्याच्या अंतर्गत पण दिनांक पंधरा ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये डोळ्यांशी रिलेटेड ज्या काही दुर्घटना किंवा इजा असतील, तर त्या पंधरा वर्षाच्या आतल्या सर्व मुलांना विनामूल्य कन्सल्टेशन, चाचण्यांची तपासणी आणि त्याच्यानंतर आवश्यक त्या शस्त्रक्रिया ह्या सगळ्या आपल्याला विनामूल्य अवेलेबल होणार आहे. तर एक आपल्याला जो डेटा दिसून येतो तो दाखवतो की साठ टक्क्याच्या जवळपास ह्या डोळ्यांच्या दुर्घटना ज्या आहेत त्याच्यामध्ये पंधरा वर्षाच्या खालचे मुलं हे इन्व्हॉल्व असतात आणि त्याच्यामुळे एक सामाजिक जिम्मेदारीच्या नात्याने या ए एस जी आय हॉस्पिटलतर्फे ही ऑफर किंवा हा उपक्रम आपण सुरू करत आहोत. त्याची प्रामुख्याने लक्षणं म्हणजे फटाक्याच्या धुरामध्ये किंवा कण जे डोळ्यात जातात त्याच्यामुळे डोळ्यांमध्ये इरिटेशन होणे, डोळ्यातनं पाणी येणे, डोळा न उघडणे, डोळ्यामध्ये मार लागला जर असेल जोरात तर त्याच्यामध्ये खूप जास्त दुखणे, न दिसणे आणि त्याच्यानंतर डोळा जेव्हा प्रकाशाकडे पाहतो त्याच्यानंतर डोळ्याला खूप जास्त त्रास होणे, हे सगळे त्याच्या मागचे लक्षणं असू शकतात. आपल्या याच्यात वेळ वाया न घालवता जवळच्या क्लीन वॉटरमध्ये तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं तुमचे डोळे धुतले पाहिजेत, जेवढं शक्य आहे तेवढ्या लवकर. आणि डोळ्यांना थोडंसं एक प्रोटेक्शनसाठी चष्मा वगैरे देऊन तुम्ही तातडीने जवळच्या आय हॉस्पिटलमध्ये येऊन उपचार, प्रोफेशनल लोकांचा सल्ला घेतला पाहिजे आणि उपचार त्या ठिकाणी घेतले पाहिजे.